दरम्यान मुख्यमंत्र्यांसोबत कोणतंही भांडण नसल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलं. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भूमिकेवर भुजबळांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
त्यांच्यावर काय अबोला धरलेला नाही, मी कुणाशीच अबोला धरलेला नाही. माझं भांडण मुख्यमंत्र्यांशी नाहीच नाही, कुठल्याही मंत्र्यांशी माझं भांडण नाही आहे. माझं भांडण ह्या परिपत्रकामध्ये असलेल्या वाक्य, शब्द, त्याचा अर्थ आणि त्यामुळे निर्माण होणारा गोंधळ आणि अन्याय याच्यासाठी माझं भांडण आहे. मोठमोठे लीडरसुद्धा गप्प बसतात. नरो वाघ म्हणजे राव, हे तर हे, ते तर ते, तिकडे पण हात, तिकडे पण हात. सरकारमध्ये मंत्रिमंडळाचे आणि बाकीचे मंडळी बोलतात तरी महाविकास आघाड्याचे नेते कुठे गेले? का नाही बोलत त्याच्यावर? ते चुकीचं आहे म्हणून का बरोबर आहे म्हणून? वडेट्टीवार बोलतात. अहो, वडेट्टीवार मागच्या वेळेला सुद्धा आले, आनंद आहे jalna ला पहिल्या मिटिंगला. त्याच्यानंतर 5-7 रॅलीज झाल्या आमच्या. प्रत्येक वेळेला आम्ही सारखं त्यांना बोलवत आलोच, येतोच, नक्की येतो, नक्की येतो. कुठल्या तरी प्रेशर खाली गेले, नाही आले.